आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. उदगीर तालुक्यातील मोघा येथील अथर्व नराचे याने जेईई अॅडव्हान्स परीक्षेत यश संपादन केल्याने त्याचा माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. जेईई परीक्षेतील यशाबद्दल नराचे याचा सत्कार. मोघा येथील अथर्व अमृतराव नराचे हा जेईई अॅडव्हान्स परीक्षेत भारतातून दोन हजार पाचशे एकोणऐंशीव्या क्रमांकाने उत्तीर्ण झाल्यानंतर माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्या हस्ते त्याचा दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस वार शनिवारी रोजी सत्कार करण्यात आला आहे. यावेळी प्राध्यापक श्याम डावळे, उदय मुंडकर, जयवंतराव पाटील मित्रमंडळाचे भरत पस्तापुरे, माणिकराव शिंदे, उंटवाले सलीम, प्राचार्य नवनाथ खोळे, मुकुंदराव जाधव, दत्ता बामणे, कमलाकर माने, विठ्ठलराव बिरादार, जीवनराव पाटील, धर्माजी पाटील, ज्ञानेश्वर पाटील, मीनाक्षी नराचे, रूपरेखाताई पाटील, जानिमिया सय्यद यांची उपस्थिती होती.